वेट लॉस करण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांच्यासाठी आज मी खास अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे आहेत ओट्सचे ढोकळे. तर आज मी ओट्सचे ढोकळे तयार केलेले आहेत, कारण मी सुद्धा वेट लॉस करण्याचा प्रयत्न करत आहे. तर खूप छान असे हे ओट्सचे ढोकळे तयार केलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ओट्सचे ढोकळे कसे तयार करायचे हे आता आपण बघूयात. तर त्यासाठी मी इथे 1 कप oats घेतलेले आहेत, अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. तर मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. oats आणि रव्याची छान बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. त्यामध्ये आता मी अर्धा वाटी दही घातलेला आहे. त्यामध्ये आता एक चिरून घेतलेली मिरची, एक लसूण पाकळी, अर्धा चम्मच जिरं आणि थोड्या कोथिंबिरीच्या काड्या घातल्या आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये आता 1 वाटी पाणी घालत आहे. तर पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेत आहे. ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते. तर आपण जर oats खाल्ले तर बऱ्याच वेळपर्यंत आपल्याला भूक लागत नाही, बऱ्याच वेळपर्यंत आपलं पोट भरलं राहते आणि त्यामुळे भूकसुद्धा लागत नाही. तर सध्या मी सुद्धा वेट लॉस करत आहे, तर त्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्हाला वेट लॉसच्या विविध प्रकारच्या रेसिपीज बघायला मिळतील. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे ओट्सचे ढोकळे. तर मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं मी बाजूला ठेवून देणार आहे हे मुरण्यासाठी, कारण ह्यामध्ये आपण रवासुद्धा घातलेला आहे. तर रवा जो आहे तो फुलून येतो, तर त्यामुळे 10 मिनटं बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवून देत आहे. तोपर्यंत मी इथे ढोकळ्यांसोबत लागणारी चटणी तयार करून घेत आहे. तर एक छोटी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, थोडे शेंगदाणे, थोडे फुटाणे, चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये 2 चिरून घेतलेल्या मिरच्या, एक लसणाची पाकळी, अर्धा चम्मच जिरं, थोड्या कोथिंबिरीच्या काड्या आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आणि ह्यामध्ये आता मी दही घालून घेत आहे. तर अशा प्रकारची चटणी मला फार आवडते, तर मी ह्या पद्धतीचीच चटणी करत असते. चवीला थोडी साखर घातली आहे आणि थोडं पाणी घातलं. तर ही चटणी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारची ही चटणी जी आहे ती ढोकळे, इडली, डोसे, सांबारवडा कुठल्याही साऊथ इंडियन पदार्थासोबत ही चटणी छान वाटते.
तर मस्त अशी ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर ही चटणी आता एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. थोडी घट्ट आहे तर मी थोडं पाणी घालून हिला सैल करून घेतली आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि मी तडकासुद्धा देणार आहे त्या चटणीला. तर 10 मिनिटामध्ये हे ढोकळ्याचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. थोडं घट्ट झालं आहे तर पाणी घालून थोडं सैलसर असं हे मिश्रण मी आता तयार करून घेत आहे. तर एकदम परफेक्ट असं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. छान असं सैल हे ढोकळ्याचं मिश्रण तयार झालं आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चम्मच सोडा घातलेला आहे आणि थोडं पाणी घालून छान फेटून घ्यायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये मी ढोकळा मांडणार आहे तर त्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे ऑलरेडी. तर बॅटर जे आहे ते तयार झालं आहे. तर सोडा घातल्यानंतर लगेचच मिश्रण प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे सोड्याऐवजी तुम्ही इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. मिश्रण घातल्यानंतर थोडं मी तिखट घातलेलं आहे, दिसायला छान दिसते. वरून थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तर त्यामुळे बघू शकता मस्त असं दिसत आहे. आणि गॅसवर मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आता मी ही ढोकळ्याची प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि 15 मिनटं मी हा ढोकळा जो आहे तो मीडियम आचेवर वाफवून घेत आहे. तोपर्यंत इकडे मी ढोकळ्याला जो तडका देणार आहे त्यासाठी मी हा तडका तयार करून घेत आहे. तर तडका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि मोहरी छानपैकी तडतडली म्हणजे त्यामध्ये कढीपत्ता घालून घेत आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा कापून घेतलेली होती, तर एक हिरवी मिरची आणि 10-12 कढीपत्त्याची पाने घालून घेतली. तर 15 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला होता. आता मी हा ढोकळा जो आहे तो काढून घेत आहे आणि पुन्हा 10 मिनटं थंड होऊ देण्यासाठी ठेवून देत आहे. तर 10 मिनिटानंतर मग आपण हा ढोकळा कट करणार आहोत, कारण गरम गरम जर कट केला तर तो बरोबर निघत नाही. त्यामुळे थोडं थंड होऊ द्यायचं 10 मिनटं आणि त्यानंतरच मग ढोकळा कट करून घ्यायचा आहे.
आता ढोकळा कट करून घेतल्यानंतर त्यावर हा मी तडका घालून घेत आहे. तर खूप छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे आणि सॉफ्ट आहे, एकदम मऊ आहे. मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आणि आता मी तुम्हाला ह्याच्या वड्या काढून दाखवत आहे. मस्त असा हा ढोकळा तयार झाला आहे. तर आजची ही ओट्सच्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.